नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या 22 मेच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे आपल्या ह्या कावेरीला यशने गाडीमध्ये घेऊन इकडे घरी निघलेला असतो. तेव्हा यश आता वळून बघत असतो, कावेरीला अजून काही शुद्ध आलेली नसते. तर आता यश विचार करू लागतो की नेमकं ही मुलगी कोण आहे. उदय दादाचा ॲक्सिडेंट झाला तेव्हासुद्धा ही अशीच बेशुद्ध झाली असणार. बाळाला घेऊन ती कशी घरी पोचली? त्याच्या बाळासाठी जर ही एवढी कठीण परीक्षा देते, नेमकं ही मुलगी तरी कोण आहे, असं यश विचार करू लागतो. दुसरीकडे माईसाहेब ज्या घरी आलेले असतात, माईसाहेब सुलक्षणाला सांगतात की हे बघ, तुझ्या घरी आता जी काही लक्ष्मी येणार आहे तू तिला घरात घे, नाकारू नकोस, असं ह्या माई आता ह्या सुलक्षणाला सर्वांसमोर सांगत असतात. घरातले सर्वजण तिथेच उभे असतात. तेवढ्यामध्ये यश गाडी चालवत असताना आपल्या मनाशी बोलतो की आता मी ह्या मुलीची मदत केली, जर मला कळलं तर मा हिला कधीच घरात घेणार नाही आणि बाबाची सुद्धा तब्येत व्यवस्थित नाही आहे, काय करू मी आता, माझ्यासमोर खूप मोठं संकट राहिलं उभा. ओ my God देवा, तूच काय करायचं ते कर आता, असं हा यश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे माई ज्या असतात त्या एकट्याच या देवी मातेच्या मूर्तीसमोर जातात आणि बोलतात की नशीबवान आहे तू खरोखर. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की हे बघा माई, तुम्ही काय बोलता ते मला अजूनही समजत नाही आहे. तर आता माई बोलतात की देवाची लीला अघटित आहे. अगं मला एक म्हणायचं, तुझं हे सुखाचं खूप मोठं घर भरलेलं आहे, काही वेळ दे तू, दुष्काळातही पाऊस पडतो याचा विचार का करत नाही तू, असं पण मला ही माई सांगत असते. माई जेव्हा ह्या आपल्या सुलक्षणाची समजूत काढत असतात तेव्हा पोलीस इन्स्पेक्टर आता ह्या माझ्या घरी येतात. सर्वजण ह्या इन्स्पेक्टरकडे वळून बघतात. ह्या हवालदारांच्या हातामध्ये बॅगा असतात. तर आता इन्स्पेक्टर ह्या आपल्या बाबांना बोलतात की तुम्ही तुमच्या मुलाच्या अपघाताची चौकशी केली का? तेवढ्यात आता बाबा लगेच बोलतात की कुठे आहे माझा मुलगा उदय? तेवढ्यामध्ये इकडे इन्स्पेक्टर बोलतात की नाही नाही, त्यांची अजून बॉडी आम्हाला मिळालेली नाही आहे, फक्त ह्या पिशवी आम्हाला गाडीमध्ये मिळाली आणि गाडी मिळाली, खूप मोठा जब्बर ॲक्सिडेंट झाला आहे त्यांचा, असं इन्स्पेक्टर जेव्हा बाबांना सांगतात तर बाबांना खूप त्रास होत असतो. तर बाबा इन्स्पेक्टरकडे हळूच बघत असतात. हे जे काही पिशवीमध्ये सामान सापडलेलं आहे एकदा चेक करून घ्या, तुमच्याच मुलाचं आहे का, असं इन्स्पेक्टर आता ह्या मासमोर बोलत असतात. दुसरीकडे आता ह्या यशने आपल्या ह्या कावेरीला गाडीमधून उचलून आणून इकडे समोरच्या बाकड्यावरती आणून झोपवलेलं असतं. ती अजूनही शुद्धीवर नसते. तेव्हा आता यश तिला पिण्यासाठी थोडंसं ग्लासमध्ये पाणी देत असतो. ती खाली तिथे झोपलेली असते. त्यानंतर आता यश थोडंसं पाणी आपल्या हातात घेतो आणि तिच्या तोंडावरती शिंपडू लागतो. तरी पण ती कावेरी काही शुद्धीवर येत नाही हे यशच्या लक्षात येतं. त्यावर यश पुन्हा कावेरीकडेच बघत असतो की ही मुलगी का शुद्धीवर येईना बरं, असा प्रश्न यशला पडलेला असतो.
तर यश आपल्या मनाशी बोलतो की मी यांची मदत केली आहे हे तर यांना अजिबात कळायलाच नको, असं यश आपल्या मनाशी बोलतो आणि पटकन पळत पळत इकडे निघून येतो. असं बघायला मिळतं की घरामध्ये जे काही इन्स्पेक्टर बॅग घेऊन आलेले असतात त्यामधून संदीप आता उदयचे शर्ट जे आहे ते बाहेर काढतो. आता संदीपच्या हातात तो उदयचा शर्ट बघून इकडे माच्या डोळ्यातून खळाखळा पाण्याच्या धारा वाहू लागतात. ती लगेच या संदीपजवळ जाते आणि जो उदयचा जो काही शर्ट आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन त्या शर्टकडेच एकटक बघत राहते. विद्या आणि निशा जवळच उभे असतात. त्यानंतर आता इकडे मा तो शर्ट आपल्या छातीशी कवटाळते आणि खूप रडू लागते, कारण ज्यावेळेस उदय घर सोडून निघून गेला होता त्याच्या अंगावर हाच शर्ट होता हे या आपल्या आईला आठवतं. दुसरीकडे इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, गाडीमध्ये फक्त एवढं सामान मिळालं, ते नाही मिळाले आम्हाला कुणी. तेवढ्यामध्ये काकू लगेच बोलतात की अहो हे कसं शक्य आहे? तर इन्स्पेक्टर बोलतात की आमचा तपास सुरू आहे, जोपर्यंत तुमच्या मुलाची बॉडी आम्हाला सापडू शकत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही, असं इन्स्पेक्टर सर्वांना सांगत असतात. विद्या पण हे सर्व ऐकत असते. माई पण खूप खुश होऊन इन्स्पेक्टरकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये बाबा लगेच बोलतात की हे बघा इन्स्पेक्टर, देवाच्या कृपेने माझ्या उदयची बायको आणि मुलगा खूप सुरक्षित आहे. तर इन्स्पेक्टर बोलतात की हे कसं शक्य आहे? अहो खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, दरीत पडलेत ते, आणि तुम्ही कसं बोलता की त्यांची बायको आणि मुलगा हा सुरक्षित आहे, हे नाही पटत मला, अशा गोष्टी तुम्ही काय बोलता, असं इन्स्पेक्टर बाबांना सांगतात. तर आता इकडे बाबा लगेच बोलतात की हे बघा इन्स्पेक्टर, माझ्या मुलाला तुम्ही शोधून काढा, मला फक्त एवढंच माझ्या मुलालाच बघायचं आहे, मी तुमच्या आयुष्यभर उपकार विसरणार नाही, असं हे बाबा आता या आपल्या इन्स्पेक्टरला सांगतात. तर इन्स्पेक्टर बोलतात की हे बघा, आमचा शोध सर्व सुरू आहे, आम्ही जर काही कळलं तर नक्कीच पुन्हा येऊ, असं म्हणत इन्स्पेक्टर लगेच बाहेर निघून जातात. दुसरीकडे कावेरी आता थोडेसे हळू डोळे उघडे करून इकडे तिकडे बघू लागते. तिला समजत नाही की मी नेमकं इथे कशी आले, कारण आता यशने तिला त्या बाकड्यावरती आणून झोपवलेलं असतं. आता ही कावेरी लगेच थोडीशी उठून बसते आणि आपल्या हातामध्ये जे काही ते कमळाचं फूल आहे ते आता ह्या सुलक्षणाला तिला दाखवायचं असतं, कारण सुलक्षणाने जी काही अट ठेवलेली असते की तलावामधून तू कमळाचं फूल घेऊन ये तरच मी तुला घरात घेईल. आता ही बिचारी कावेरी त्या फुलाकडेच एकटक बघत राहते, कारण तिने काऊला शब्द दिलेला असतो की मी चिकूची आई म्हणून त्याचा सांभाळ करेन. आज तो शब्द या आपल्या कावेरीला पूर्ण करायचा असतो. आता कावेरी लगेच उठते आणि इकडे तिकडे बघू लागते आणि विचार करू लागते की मी नेमकं इथे कशी आले, मला इथे कोणी आणलं, असा प्रश्न कावेरीला पडतो. कावेरी आपल्या मनाशी बोलते की मी नेमकं इथे कशी आले, मी तर तळ्यात गेले होते ना हे कमळ आणायला, मग नेमकं मला इथे कोणी आणलं, असंही कावेरी आपल्या मनाशी एकटीच बडबडत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मा जी आहे ती माईंकडे जाते आणि लगेच माईंना बोलते की माई बघितलं ना इन्स्पेक्टर काय म्हणले की माझा उदय जिवंत आहे, माझ्या उदयला काही झाले नाही माईसाहेब. आता माईसाहेब तुम्ही सांगा मला, माझ्या उदयला खरंच काही नसेल झालं ना हो, असं ही मा जी आहे ती माईंना विचारते. तर इकडे माई बोलतात की मग तुला मी आता जे काही सांगणार आहे ते तू शांतचित्ताने ऐक, असं पण माई आता ह्या आपल्या माला सांगतात. तेवढ्यामध्ये सर्वजण समोर बसतात. आता माई लगेच बोलतात की मी सांगते तसं सर्वांनी करायचं आहे, चला सर्वांनी डोळे बंद करून घ्या, असं माईसाहेब सर्वांना सांगतात आणि माईंनी सांगितल्याप्रमाणे सर्वजण डोळे झाकतात. आता फक्त तुम्ही डोळ्यासमोर असं चित्र आणा, आकाशामध्ये उडणारे पक्षी, खडखडून वाहणारी नदी, दिव्याची पवित्र ज्योत आणि उदयचं घरी सुखरूप येणं हे आता डोळ्यासमोर तुम्ही चित्र आणा, असं माईसाहेब सर्वांना सांगत असतात आणि सर्वजण माईंच्या सांगण्याप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर तसं चित्र आणत असतात. माई खूप खुश असतात. दुसरीकडे कावेरी जी आहे, कावेरी आपल्या डोक्याला हात लावते आणि बोलते की मला कसं काहीच आठवत नाही, मला तर खूप टेन्शन आले, असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलते आणि जे काही कमळाचं फूल आहे त्याकडेच एकटक बघत राहते. तर आता कावेरी उठण्याचा प्रयत्न करते, परंतु तिला काही उठता येत नसतं, कारण तिने खूप कठीण परिस्थितीमध्ये ते कमळाचं फूल आणलेलं असतं आणि ती जेव्हा उठायला जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जो काही काटा शिरलेला असतो त्यामधून खूप रक्त येत असतं आणि त्या जखमेला आता ह्या आपल्या यशने रुमाल बांधलेला असतो आणि त्या पायाकडे कावेरीचं लक्ष जातं. कावेरी बोलते की हा रुमाल नेमकं कुणाचा आहे, कुणी माझ्या पायाला बांधला असेल, असा प्रश्न कावेरीला पडतो. कावेरी लगेच आपल्या मनाशी बोलते की देवा, हा रुमाल कुणी बांधला असेल माझ्या पायाला, तूच कुणीतरी माझ्या मदतीला पाठवलं देवा, असं कावेरी ही आपल्या मनाशी बोलते. लगेच देवाचे हात जोडून आभार मानते आणि बोलते की देवा, तुझी साथ जी आहे ना अशीच माझ्या पाठीशी राहू दे, मला तू अशीच मदत कर, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते आणि जे काही कमळाचं फूल आहे त्याकडे बघत ते कमळाचं फूल आपल्या छातीशी कवटाळते. दुसरीकडे आपली सुलक्षणा जी आहे ती उदयचा शर्ट घेऊन आपल्या छातीशी कवटाळते आणि माझा उदय सुखरूप घरी येणार हे माईसाहेबांचं जे काही बोलणं आहे ते सर्व आठवत असते आणि खूप खुश होऊन डोळे झाकून बसलेली असते. माई आता सर्वांना डोळे उघडण्यासाठी सांगतात. सर्वजण डोळे उघडतात. तर माई लगेच बोलतात की आता आलं ना तुमच्या सर्व डोळ्यासमोर, आता बघा उदय तुमचा घरी येणार म्हणजे येणार, असं पण माईसाहेब सर्वांना सांगतात. तर माझ्या शब्दावर विश्वास ठेव मा, तू तुझा उदय जो आहे ना तो सुखरूप घरी परत येईल, तुझं पहिल्यासारखं पुन्हा घर सुखाने भरून जाईल, असं जेव्हा आता माईसाहेब बोलत असतात तेवढ्यात आपली कावेरी जी आहे ती दरवाज्यात येते. तिच्या हातात ते कमळाचं फूल असतं. ती दरवाजाच्या तिथे येते आणि येऊन उभी राहते. तेवढ्यात काकूंचं लक्ष तिच्याकडे जातं. काकू लगेच बोलतात की अय्यो, आली आली ही मुलगी, कशाला आली इथे, द्या हिला हाकलून, असंही पौर्णिमा काकू आता सर्वांसमोर बोलत असते. बोलतात की वहिनी, ती मुलगी बघा कमळ घेऊन आली, असं पौर्णिमा काकू खूप मोठ्याने ओरडत बोलतात. आता घरातील सर्वजण उठून उभे राहतात. बाबांना तर खूप आनंद होतो. बाबा लगेच हसतच या कावेरीकडे बघतात. विद्या आणि निशासुद्धा खूप खुश होतात. सर्वजण आता या कावेरीकडे बघतात आणि तिच्याजवळ जाऊ लागतात.
इकडे बाबा लगेच या आपल्या माला बोलतात की अहो बघताय काय, सुनबाई आली कमळाचं फूल घेऊन, जातीचं औक्षण करा मानाने, असं पण इकडे बाबा हे आपल्या या माला सांगतात. तर मा आता इकडे तिकडे बघू लागते. माईसाहेबसुद्धा खूपच खुश होतात. अहो इतकी मोठी अट तुम्ही जी घातली होती सुनबाईंना तिने पूर्ण केली आहे. घरातल्या लक्ष्मीला असं दारात ताटकळत उभं ठेवू नका, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. घ्या औक्षण करण्याचं ताट हातात आणि घ्या तिला सुनाला आपल्या मानाने घरात, असं पण इकडे बाबा आता हे आपल्या माला जेव्हा सांगू लागतात तेव्हा पौर्णिमा आणि ही आपली यमुना या दोघी एकमेकींकडे बघतात आणि इकडे माईसाहेब लगेच बोलतात की सुलक्षणा घे औक्षण करण्याचं ताट हातात घे चल, असं पण माईसाहेब आता या सुलक्षणाला सांगतात. आपली बिचारी कावेरी हातात कमळाचं फूल घेऊन तिथेच उभी असते. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा लगेच बोलते की विद्या जा देवघरात जा आणि औक्षण करण्याचं ताट घेऊन ये. आता विद्या खूप खुश होते आणि हसत हसतच इकडे ताट आणण्यासाठी देवघराकडे येते. आता पौर्णिमा काकूचा चेहरा बघण्यासारखा होतो. आपले बाबासुद्धा हळूहळू काठी टेकी टेकी तिकडे ह्या दरवाजाजवळ येतात. विद्या ते औक्षण करण्याचं ताट घेऊन येते आणि सुलक्षणाच्या हातात देते. सुलक्षणा ही आता या कावेरीजवळ जाऊन उभी राहते आणि ते ताट आपल्या हातामध्ये घेते. तेव्हा कावेरी आता सुलक्षणाकडे बघते. कावेरी जी आहे ती या सुलक्षणाला बोलते की मा, मी तुमच्या परीक्षेत पास झाले आहे ना. तेवढ्यामध्ये इकडे ही सुलक्षणा बोलते की मी तुझी मा नाही आहे, असं म्हणत लगेच तिचं औक्षण करू लागते आणि बोलते की तुला जी घरी येण्याची परमिशन दिलेली आहे ती फक्त यांची इच्छा आहे म्हणून, असं पण ही सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला बोलते आणि तिचं औक्षण करत असते. विद्या खूप खुश होऊन बघत असते. इथून पुढे तू माझ्याकडून कुठलीच अपेक्षा ठेवू नको, असं पण इकडे ही सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला बोलत असते आणि ती औक्षण करण्याचं ताट घेऊन आता पुन्हा इकडे घरामध्ये येते. बिचारी कावेरी दरवाजातच उभी असते. कावेरी पुन्हा थोडीशी नाराज झालेली असते. तेवढ्यात यशसुद्धा आता तिथे येतो. यश तिथे येतो आणि यश आता कावेरीच्या अगदी जवळ जाऊन उभा राहतो. विद्या सुलक्षणाच्या हातातील ते ताट घेते. यश आणि कावेरी दोघे एकमेकांच्या जवळ जाऊन उभे राहतात तेव्हा पौर्णिमा काकूंना तर खूप मोठा धक्का बसतो. यश आणि कावेरी दोघे एकमेकांकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये कावेरीचं लक्ष सुलक्षणाकडे जातं. सुलक्षणासुद्धा त्यांच्याकडे बघत असते. माईसाहेब तर खूपच खुश होत असतात. तेवढ्यामध्ये यश आणि कावेरी दोघे इकडे बरोबर घरामध्ये संगच एंट्री करत असतात. बघा मित्रांनो, नियती कशी आहे ती अगदी दोघांना बरोबर तिने घरात आणलेलं आहे आणि यशच्या हातात जे घड्याळ असतं ते आपल्या कावेरीचा पदर जो आहे त्या घड्याळात अडकलेला असतो. तेवढ्यामध्ये यश चालत असताना त्याचा हात थोडासा गुंतलेला त्याच्या लक्षात येतं. वळून बघतो तर त्याचं घड्याळ त्या कावेरीच्या पदराला गुंतलेलं अडकलेलं असतं आणि हे सर्व सुलक्षणा बघत असते. दोघांचा जो काही सामना आहे तो अगदी जवळ असतो. संदीपसुद्धा हे सर्व काही बघत असतो. आता यश जो आहे तो आपलं घड्याळ इकडे कावेरीच्या पदराला जे अडकलेलं असतं ते हळूच काढू लागतो आणि त्याच्याकडेच बघत राहतो. तर कावेरीसुद्धा आता त्या घड्याळाकडे आणि त्या पदराकडे बघत असते. कावेरी आणि यश दोघे पुन्हा एकमेकांकडे बघत राहतात. तेवढ्यात माईसाहेब लगेच बोलतात की दोन्ही नक्षत्र एकत्र आलेली आहेत, आशेचा किरण येईल आणि घरामध्ये आनंदी आनंद होईल असं माईसाहेब सर्वांसमोर सांगतात. तर पुन्हा आता यश कावेरीकडे बघतो आणि कावेरी यशकडे बघते. ती आपला पदर जो काही घड्याळाला अडकलेला असतो तो काढू लागते आणि सर्वजण बघत असतात. कावेरी खूप काही तो पदर ओढण्याचा प्रयत्न करते, तो काही या यशच्या हातातील घड्याळाला जो काही अडकलेला असतो तो निघायला तयार नसतो. त्यानंतर कावेरी एक चांगला झटका देते, मग तो पदर निघतो. आता बिचारी कावेरी ते कमळाचं फूल हातात घेऊन यशच्या जवळच उभी असते आणि सुलक्षणा हे सर्व काही बघत असते. त्याला मिळतं की आता इकडे माईसाहेब समोर बसतात. यश आणि कावेरी दोघेही या माईसाहेबांचे खाली वाकून आशीर्वाद घेतात. तर आता इकडे माईसाहेब दोघांना बोलताय की आता तुम्हाला दोघांनाच काहीतरी मार्ग काढावा लागणार आहे बरं का. तर दोघे एकमेकांकडे बघतात, यश आणि कावेरी. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आपला चिकू जो आहे ना चिकू, तो आता कावेरीकडे देतात. कावेरी चिकूला घेऊन खूप खुश होऊन त्याच्याकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती ह्या कावेरीला बोलते की तुझ्या गळ्यात मंगळसूत्र का नाही आहे आणि साडी रोज इथे घालावी लागणार आहे तुला, साडी कशी नेसायची हे तू विद्याकडून शिकून घे असं पण सुलक्षणा आपल्या कावेरीला सांगतात. तेव्हा आता चिकू ह्या आजीकडे बघत राहतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.